सखींनो, डेली वेअरच्या साडीचं कलेक्शन आपलं आलेलं आहे. ज्या ताईंची रिक्वायरमेंट होती त्या ताईंसाठी स्पेशली आजचा आपला व्हिडिओ आहे, बघून घ्या. लाईट वेटची साडी आहे, डेली वेअर करण्यासाठी खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. साडीचं मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्ट मलाईसारखं जाणार आहे, बघून घ्या. देणे घेण्यासाठी किंवा स्वतः डेली वेअर करण्यासाठी खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. कॅटलॉग पीसमधल्या सगळ्या साड्या आपण दिलेल्या आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम साडी आहे. खूप छान रिव्ह्यू या साड्यांसाठी कस्टमरांनी दिलेले आहे. परत रिस्टॉक झालेली आहे ही साडी. ज्यांची पण रिक्वायरमेंट आहे त्यांनी पटापट बुक करून घ्यायची आहे. तीनशे पन्नास रुपयाला ही साडी तुम्हाला मिळणार आहे. बघून घ्या, खूप सुंदर सुंदर मस्त असे कलर आहे. मस्त असा हा मेहंदी कलर आहे. साडीला मस्त असे पदराला टसल्स देखील येणार आहे. लाईट वेट साडी आहे, डेली वेअर करण्यासाठी खूप सुंदर आणि अप्रतिम अशी साडी आहे. खाली अशी मस्त लेस दिलेली साडीला खूप सुंदर अप्रतिम असे कलर आलेले आहेत. ज्यांना पण हवं असेल त्यांनी पटकन बुक करून घ्यायचं आहे. ऑनियन पिंक कलर आहे, बघून घ्या. साडीला पूर्ण अशी लाईनमध्ये डिझाईन जाणार आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर आहे. ज्या ताईंनी साडी घेतलेल्या आहे त्यांना माहीतच आहे या साडीची मटेरियल क्वालिटी कशी आहे. प्राइसच्या मानाने खूप सुंदर मटेरियल क्वालिटी या साडीला आलेली आहे. फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला ही साडी तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी बुक करून घ्यायची आहे. इझी टू वेअर साडी आहे, घरी वॉश करण्यासाठी खूप सुंदर आहे. साडीचं मटेरियल क्वालिटी पण खूप सुंदर तुम्हाला तीनशे पन्नास रुपयामध्येच मिळून जाणार आहे. कॅरी ज्यांना पण हवं असेल त्यांनी पटकन बुक करून घ्यायचं आहे. खाली आपला नंबर दिलेला आहे, खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि हा आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. स्टॉक आलेला आहे, पटकन चटकन सगळ्यांनी बुक करून घ्यायचा आहे. बघून घ्या, खूप सुंदर आणि अप्रतिम साडीसाठी व्हिडिओला लाईक आणि शेअरिंग मात्र करायला विसरायचं नाहीये. ज्या ताई नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. आणि ज्या ताईंना जर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सॲप करायचं आहे.